मे महिन्यात वातावरणात मोठे बदल झालेले आहेत. मे महिन्यात दुपारपर्यंत उन्हाने काहिली होत असताना त्यानंतर अचानक मुसळधार पाऊस आणि गारपीट होती. ही स्थिती फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशात अनेक ठिकाणी आहे. ही स्थिती शक्ती चक्रीवादळामुळे झाली असा मेसेज सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. शक्ती चक्रीवादळ खरंच आलंय का? नेमकं व्हायरल होत असलेला मेसेज खरा आहे की ही स्थिती निर्माण होण्यामागे काही वेगळं कारण आहे? याबाबत हवामान विभागानं महत्त्वाची माहिती दिली आहे. सोशल मीडियावर पसरलेल्या एका खोट्या बातमीनं देशभरात खळबळ उडवून दिली होती. काही असत्यापित प्लॅटफॉर्म्सने दावा केला होता की शक्ती नावाचे चक्रीवादळ लवकरच भारताच्या पूर्व किनारपट्टीवर धडकणार आहे. यानंतर सोशल मीडियावर भीती आणि संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं. मात्र भारतीय हवामान विभागानं आणि हवामान तज्ज्ञांनी हे दावे फेटाळून लावलेले असून ही केवळ अफवा असल्याचं स्पष्ट केलंय. ट्विटर, फेसबुक आणि काही यूट्यूब चॅनलवर असा दावा वेगानं पसरलेला आहे की बंगालच्या उपसागरात तयार झालेले शक्ती चक्रीवादळ 48 तासात ओडिसा, आंध्र प्रदेश आणि पश्चिम बंगालच्या किनारपट्टीच्या भागांना धडक देऊ शकते. अनेक बनावट ग्राफिक आणि गुगल इमेजेसच्या मदतीनं हे सत्य असल्याचं भासवण्याचा प्रयत्नही करण्यात आलाय. लोकांमध्ये संभ्रम निर्माण होण्याचे कारण म्हणजे चक्रीवादळ हा शब्द ऐकताच सगळ्यांना वादळाची भीती वाटली. पण हवामान तज्ज्ञांचं म्हणणं आहे की चक्रवाती परिसंचरण आणि चक्रीवादळ या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. चक्रवाती परिसंचरण म्हणजे उंचीवर हवेचे गोल गोल फिरणे, जे आवश्यक नाही की ते वादळ बनेल किंवा जमिनीवर त्याचा मोठा परिणाम होईल. तर चक्रीवादळ म्हणजे जमिनीच्या जवळ तयार झालेले वेगवान वारे आणि जोरदार पावसाचे स्टीम जे नुकसान पोहोचवू शकते. अनेक सोशल मीडिया पोस्टमध्ये शक्ती नावाचे चक्रीवादळ येणार असल्याचा दावा करण्यात आला होता. पण भारतीय हवामान विभागानं स्पष्ट केलेलं आहे की असे कोणतेही चक्रीवादळ तयार झालेले नाही. कोलकाता हवामान केंद्राचे प्रमुख हबीबुर रहमान म्हणालेत की लोक चक्रीवादळ या शब्दाने घाबरतात, तर चक्रवाती परिसंचरण ही सामान्य बाब आहे आणि ते वादळ नसते. IMDने लोकांना केवळ अधिकृत माहितीवर विश्वास ठेवण्याचं आवाहन केलेलं आहे. कोणतेही चक्रीवादळ आल्यास IMDची वेबसाईट, बातम्यांचे चॅनल किंवा मोबाईल अलर्टद्वारे योग्य माहिती दिली जाते. सध्या तरी कोणतेही वादळ तयार झालेलं नाहीये. शक्ती नावाचे कोणतेही चक्रीवादळ येणार नाही. ही केवळ सोशल मीडियावरील अफवा आहे.